Hello friends, welcome to our channel Shubharambh Vlogs, Puja articles and much more. तर दोन दिवसाआधी मी मार्गशीर्ष मुखवट्यांचे व्हिडिओ केले होते. तर मी ॲडिशनल अजून काही मुखवटे आणलेले आहेत, तर ते मी तुम्हाला आज दाखवणार आहे. त्याच्यामध्ये वेगवेगळी व्हरायटीज आहेत. तर आज आता आधी तुम्हाला मी सांगते, यावर्षी मार्गशीर्ष चालू होतो आहे शुक्रवारी म्हणजे एकवीस नोव्हेंबरला. तर पहिला गुरुवार आपला आहे अठ्ठावीस नोव्हेंबर. चार गुरुवार येत आहेत. अठ्ठावीस नोव्हेंबरला पहिला गुरुवार आहे, दुसरा गुरुवार आहे चार डिसेंबरला, तिसरा गुरुवार आहे अकरा डिसेंबर आणि चौथा गुरुवार आहे अठरा डिसेंबरला, एटीन्थ डिसेंबर. तर अठरा नोव्हेंबर, चार डिसेंबर, अकरा डिसेंबर आणि अठरा डिसेंबर असे चार गुरुवार आपले आहेत. तर मी तर त्यानुसार तुम्ही लवकर ऑर्डर द्या. म्हणजे आता अठ्ठावीस नोव्हेंबरला सुरू होतो आहे म्हणून वीस नोव्हेंबरला ऑर्डर नका देऊ, आधीच द्या. कारण नंतर काय होतं ना, कुरिअरवाल्यांकडे खूप वर्कलोड असतो, ते घेतात ऑर्डर्स पण मग डिलिव्हर ऑन टाईम करत नाहीत आणि मग प्रॉब्लेम होतो इथे सगळं ऑर्डर मिळण्यामध्ये. तर लास्ट मोमेंटपर्यंत थांबू नका, लवकर बुकिंग करा. तर आता बघूया आपण मुखवटे. तर हे महालक्ष्मीचे मुखवटे आहेत, हे प्लास्टिकमध्ये आहेत. हा जे मी दाखवते तो प्लास्टिकमध्ये आहे, बघू शकता तुम्ही. प्लास्टिकमध्ये असूनही खूप सुंदर काम आहे त्याच्यामध्ये. बघा कान वगैरे बघा तुम्ही, हे बघा प्लास्टिकमध्ये, आणि होल आहे याला इकडे बांधण्यासाठी वगैरे. प्लास्टिक असून पण खूप छान काम केलेलं आहे. आणि ह्याची साईज आहे साडेसात बाय चार, साडेसात बाय चार म्हणजे हे साडेसात आहे, अशी हाईट साडेसात आहे आणि रुंदी चार आहे. तर मी सांगितलं आहे व्हिडिओमध्ये, तर मी परत म्हणजे असं वेगळं व्हॉट्सॲपवर तुम्ही मला विचारू नका साईज काय आहे, हे तुम्ही व्यवस्थित ऐका. साडेसात बाय चार, ठीक आहे. कोणाला हा मुखवटा हवा असेल छोटा, त्याचा स्क्रीनशॉट घ्या आणि व्हॉट्सॲपला मेसेज करा रेटसाठी. तर दुसरा आहे हा मोठा आहे, ह्याची साईज आहे अकरा बाय सहा, म्हणजे हा असा लांबी अकरा इंच आहे आणि रुंदी सहा इंच आहे. अकरा बाय सहा महालक्ष्मीचा मुखवटा बघू शकता तुम्ही. हां हा बघा, अकरा बाय सहाला असं छान मुखवटा आहे. एकदम भरगच्च काम नाही आहे पण खूप सुंदर आहे बघा. सिम्पल अँड सोबर आहे, छान आहे. अकरा बाय सहा, ठीक आहे. प्लास्टिकमध्ये हा पण, ह्याला चार होल्स आहेत, एक दोन तीन चार.
तर कोणाला हा मोठा मुखवटा असेल ना अकरा इंचाचा, तर असं मेन्शन करा हा मोठा आहे अकरा इंच. ठीक आहे. तर कोणाला हवा असेल तर स्क्रीनशॉट घ्या आणि व्हॉट्सअपला मेसेज करा. तर हे दोन प्लास्टिकमध्ये आहेत आणि हा फायबरमध्ये आहे, रेग्युलर साईज. ह्याची साईज आहे सेवन पॉईंट सेवन हाईट आहे आणि फोर पॉईंट फाय रुंदी आहे, डायमीटर. लेंथ आहे सेवन पॉईंट फाय आणि हे फोर पॉईंट फाय. खूप छान असा बघा मळवट भरलेली महालक्ष्मी आणि नथ बघा छान. आणि हे काम पण बघा सिम्पल अँड सोबर आहे आणि ही हँड पेंटेड आहे, प्रीमियम क्वालिटी बघू शकता तुम्ही छान असं. हे बघा काम सुंदर काम आहे. प्रत्येक मुखवट्यावर आपल्याला वेगवेगळं काम मिळेल. हे रिपिटेशन दिसणार नाही तुम्हाला, हेच काम दुसऱ्यावर वेगवेगळे. आणि असे मोठे मोठे पॅचेस लावलेले नाही आहेत, छान असं बारीक काम आहे, तुम्ही बघू शकता. हे बघा याला पण असे दोरी आहे. सेवन पॉईंट सेवन लेंथ आणि फोर पॉईंट फाय डायमीटर आहे असा. ठीक आहे. तर हे होते महालक्ष्मीचे नवीन म्हणजे हे आलेले ॲडिशन झालेले. आणि दोन दिवसापूर्वी जे ब्लॉग बनवले त्यात पण मी दाखवले होते, त्यात ते प्रीमियम क्वालिटीचे आहेत. तुळजा भवानीचे होते आणि महालक्ष्मीचे असेच हँड पेंटेडवाले, प्लास्टिकचे मी आजच दाखवले ते. ठीक आहे, आता पुढे जाऊया आपण. लक्ष्मी मातेचा मुखवटा हा मी तुम्हाला दाखवला होता आधीच्या व्हिडिओमध्ये, लक्ष्मीपूजनच्या वेळी पण दाखवला होता. पण आता जो हा आला आहे ना त्याचा स्किन टोन थोडा वेगळा आहे हा या मुखवट्याचा. तर आता मी तुम्हाला ही फर्स्ट दाखवते, क्यूट अशी छान अशी लक्ष्मी माता आहे आणि ही हँड पेंटेड आहे हा. हे बघा, आणि हे मळवट भरलेलं आहे छान असा जाड मस्त दिसतंय. आणि छोटंसं क्यूटसा असं मुखवटा आहे. याची साईज आहे सिक्स पॉईंट फोर इंच लांबी आहे आणि थ्री इंचेस आहे. हे थ्री इंचेस आहे डायमीटर, हे सिक्स पॉईंट फोर इंचेस आहे. ठीक आहे. ते हे नीट ताईंनो ऐकून घ्या, मी जे सांगते ते. मी व्हॉट्सॲपवर परत साईज वगैरे सांगणार नाही, कारण आम्ही कसं आता हे मी घेऊन नाही बसलेलं असणार, प्रत्येक बॉक्समधून सारखं सारखं काढून साईज सांगायला मग ते फिजिबल नाही होत. तर मी व्हिडिओमध्ये सांगते, तर तुम्ही साईज प्लीज ऐका. हे बघा, ह्याची साईज आहे सिक्स पॉईंट फोर लांबी आणि थ्री इंचेस रुंदी. ही पण लक्ष्मी आईचाच मुखवटा आहे, छान बघा, डोळे बघा आणि काम बघा किती सुंदर आहे, छान असा बघा.
तर कोणाला ही हवी असेल ना छोटी six point four inches by three, तर ह्याचा स्क्रीनशॉट घ्या आणि व्हॉट्सॲपला मेसेज करा. आणि तुम्हाला प्लीज जे आवडतं आहे ना, आता आपण मार्केटला जातो आणि आपल्याला जे आवडतं त्याचीच रेट आपण विचारतो ना, ड्रेस जरी घ्यायला गेलो तरी दुकानात जेवढे ड्रेस आहे सगळ्याची रेट नाही विचारत. तर तसंच तेच फॉलो करा. आम्ही आम्ही तरी असंच करते आणि माझ्या मैत्रिणी ज्या आहेत त्या आपण असंच करत असतील असं मला वाटतं. पण काय ताई आहेत त्या सगळं सांगतात की सगळ्याच्याच रेट तुम्ही पाठवा आम्हाला. तर मी व्हिडिओ डिटेल्समध्ये बनवते, तर मी परत कशाला ना वेगळं पाठवणार फोटो बिटो, मी नाही पाठवत. तर तुम्हाला जे हवं त्याचं स्क्रीनशॉट तुम्ही मला पाठवा आणि त्याच्या रेट विचारा, हवं असेल तरच. आणि ही आहे, ही जी लक्ष्मी आई आहे तिचं लांबी आहे एट पॉईंट फाय इंच आणि डायमीटर आहे फोर इंच, असं फोर इंच आहे आणि लेंथ आहे एट पॉईंट फाय इंच. खूप सुंदर आहेत, बघू शकता तुम्ही. मळवट, कुंकू, डोळे एकदम नाजूक आहे. ही मी आधी दाखवली ना, स्किन टोन थोडा वेगळा आहे हा, थोडंसं असं वेगळं, थोडं थोडंसं डार्क साईड आहे, म्हणजे असं काय काळं वगैरे नाही आहे, पण छान आहे. आणि तिची लिपस्टिक लाईट आहे, ती एकदम रेड होती आधीची जी, तर ही आता अशी आहे. ज्याला कोणाला हे मुखवटे हवे असतील त्यांनी स्क्रीनशॉट घ्या आणि व्हॉट्सॲपला मेसेज करा. किती लांबी रुंदी सगळं सांगितलेलं आहे, मी रिपीट नाही करणार व्हॉट्सॲपवरती, प्लीज तुम्ही नोट करून घ्या ते, ठीक आहे. बघूया पुढचे मुखवटे. आता तुम्ही बघू शकता हे छान सुंदर असे फेसेस. आधीच्या काळी कसं एवढं काय व्हरायटी यायची नाही, आता एवढ्या देवींचे फेसेस येतात आणि त्यांची अशी वेगवेगळी नावं ऐकून आणि असं वाटतं की प्रत्येक वेळी आपण प्रत्येक दिवशी प्रत्येक गुरुवारी वेगवेगळा मुखवटा मांडावा. पण आता ह्याचे रेट्स तुम्हाला मी सांगते. या देवीच्या मुखवट्याला पद्मसुंदरी नाव आहे, असं म्हणजे तिला पद्मसुंदरी नाव आहे. ह्याला पण मळवट भरलेला आहे, बघू शकता. आणि ह्याची उंची आहे ना या मुखवट्याची, म्हणजे हिचं मुकुट जे आहे हे सोडून हे जे आहे ना तिचं मुकुट, तर त्याची सेवन पॉईंट फाय आहे, सात पॉईंट पा पाच इंच लांबी आहे आणि फोर पॉईंट टू इंचेस रुंदी आहे. सेवन पॉईंट फाय आणि फोर पॉईंट टू. आणि हे मागचं पकडलं तर हे मागे बघा असं लावलेलं आहे, हे मागे लावलेलं आहे आणि दोरी वगैरे इथून लावून दिलेली आहे ऑलरेडी ह्याच्यामध्ये. हे जे आहे ना मागे डेकोरेशनसाठी जे लावलेलं आहे मुकुट टाईप, प्रभावळसारखी दिली आहे मागे, ते पकडून टेन इंचेस आहे या मुखवटा. खूप सुंदर दिसतो.
सजवल्यावर. आणि ह्याचं कसं आहे ना, मुखवटे मोठे आहे म्हणून तेवढीच मोठी तुम्हाला कळशी घ्यायची आहे किंवा काय, कळशी तुम्ही घेऊ शकता, पण हाईट वाढवण्यासाठी आहे ना तुम्ही चौरंगावर चौरंग मांडू शकता किंवा डब्बे घेऊ शकता तुम्ही छान असे जे स्टेबल राहतील. रिकामा डबा नका घेऊ, त्यात तांदूळ वगैरे काही भरून असं ठेवू शकता, ठेवून हाईट वाढवू शकता तुम्ही. त्यामुळे ते मुखवटे छान दिसतात. आपण छोटा जरी कलश मांडला ना, छोटा म्हणजे मी जो व्हाईट मेटलचा दाखवते ना, नॉर्मल कलश, स्टँडर्ड साईजचा कलश असतो आपला, तो घेतलात आणि चौरंगावर चौरंग असे मांडलेत तरी याची हाईट वाढते आणि ते सुंदर दिसतात दिसायला. हे बघा, खूप सुंदर आहे, बघू शकता तुम्ही. पद्मसुंदरी सेवन पॉईंट फाय लांबी, रुंदी फोर पॉईंट टू आणि ही प्रभावळपासून जी लांबी आहे ती टेन इंचेस. ज्याला कोणाला हा पद्मसुंदरीचा मुखवटा हवा आहे त्यांनी स्क्रीनशॉट घ्या आणि व्हॉट्सअपला मेसेज करा. आता ही सगळ्यांनाच माहिती आहे, आदिशक्तीचं रूप आहे हे, आदिशक्ती देवी आहे ही, खूप सुंदर अशी. तसं हे बघा ना किती छान आहे, स्किन टोन तसा आहे. आता मी लक्ष्मी आई दाखवली होती ना मळवट भरलेली, तसं स्किन टोन आहे. किती छान दिसतात बघा, किती रेखीव आहेत, नाजूकशी फेसेस आहेत सगळे. आणि काम बघा किती छान आहे, बघायला पण सुंदर वाटतं. केसांच्या इथे बघा बारीक काम आहे, असे बारीक काम असलेले मुखवटे ना खूप सुंदर वाटतात. आणि हे सगळे मी दाखवते ते सगळे फायबरचे आहेत आत्ता जे दाखवलेत ते. हे बघा आदिशक्ती, ह्याची साईज आहे एट पॉईंट फाय इंचेस लांबी आणि फोर इंचेस रुंदी, अशी पूर्ण एट पॉईंट फाय इंचेस आणि फोर इंचेस डायमीटर. तर अशी आदिशक्ती, तर ज्यांना कोणालाही हवी असेल त्यांनी स्क्रीनशॉट घ्या आणि व्हॉट्सॲपला मेसेज करा. आणि जे मी हे दाखवते ना फायबरमध्ये, ते फायबरमध्येच आहेत. मग काही जणी मेसेज करतात की हे जे फायबरमध्ये आहे तेच प्लास्टिकमध्ये मिळतील का, तर तसं नाही. जे आहे ते मी दाखवलेत, त्याच्या व्यतिरिक्त बनवून बिनून ते काय आपण मॅन्युफॅक्चरर नाही आहे, तर ते काय तसे मिळत नाही, जे अवेलेबल आहे तेच. आणि हे लवकर ऑर्डर जे करतील त्यांनाच लगेच मिळतील आणि सेम परत मिळतील की नाही ते पण भरोसा मी तुम्हाला देऊ शकत नाही, कारण आत्ता मिळालेत तर लवकर ऑर्डर करा तुम्ही. ठीक आहे, आदिशक्ती झाली, पद्मसुंदरी झाली. हा सगळ्यात सुंदर मुखवटा आहे, हा खूप सुंदर दिसेल सजवल्यानंतर, खूप सुंदर आहे. जेवढा तुम्हाला असा दिसत नसेल ना व्हिडिओत, प्रत्यक्ष बघण्यात खूप सुंदर आहे. आणि सगळ्या हसमुख आणि डोळे वगैरे अशी चमक, अशी छान लक्ष्मी आहेत हे सगळ्या. ठीक आहे, तर हे दोन्ही फायबरचे आहेत आणि हँड पेंटेड आहेत सुंदर. ही एकविराई आहे, प्लास्टिकमध्ये आहे. दोन दिवसाआधी मी जो व्हिडिओ केला होता त्याच्यामध्ये स्किन टोनमधली दिली होती, मी दाखवली होती. ही फुल गोल्डन ग्लॉसी लुकमध्ये आहे, प्लास्टिकमध्ये बघा. लास्ट टाईम जी दाखवली दोन दिवसाआधी स्किन टोनमध्ये, ती तर खूप सुंदर आहे. प्लास्टिक पण आहे, पण ती असं एकदम हेवी प्लास्टिक येते, छान.
तर ही पण बघा किती सुंदर आहे, ह्याच्यावर काम बघा, म्हणजे आबडधोबड असं काम नाही आहे, जाडं भराडं. हे बघा किती छान नाजूक काम आहे, बघू शकता तुम्ही, त्यामुळे ते सुंदर दिसतात मुखवटे. हे बघा, आणि एवढं चांगले वर्क असलेले मुखवटे आपण लावतो ना, त्याला मिनिममच दागिने घालायचे, ते उठून दिसतात. दागिने पण जाड जाड घातले ना तर मग तेवढा शो नाही येत, दिसतात छान पण नाजूक जास्त चांगले दिसतात. हे बघा, तर गोल्डन एकविराईचा मुखवटा ज्यांना हवा असेल त्यांनी स्क्रीनशॉट घ्या आणि व्हॉट्सअपला मेसेज करा. ह्याची साईज मी सांगते, सेवन पॉईंट फाय इंचेस लांबी आणि आडवं फोर इंचेस आहे, seven point five by four. ठीक आहे, तर बघूया अजून पुढचे मुखवटे. आता ह्या बघू शकता तुम्ही, ह्यांना पद्मलक्ष्मी म्हणतात. हे पद्मलक्ष्मीचं रूप आहे. तर हे आपल्याकडे दोन अवेलेबल आहेत, एक मोतीमध्ये आणि एक गोल्डन वर्कमध्ये. तुम्हाला ह्याची साईज सांगते मी, आठ बाय चार आहे, म्हणजे अशी आठ आठ आणि अशी चार. तर ही फुल मोती वर्क आहे ह्याच्यावरती, छान असं बघू शकता. हे बघा नेकलेससारखं कसं छान आहे, झुमके आहेत, पद्मलक्ष्मी देवी आहे ही. हे बघा फायबरमध्ये सुंदर अशी आठ बाय चार साईज आहे. ही मोत्यामध्ये आहे आणि ही फुल असं गोल्डन फिनिशिंगमध्ये आणि वर्क पण गोल्डनमध्ये आहे छान. हे बघा सुंदर दिसते, डोळे अगदी एकदम आखीव रेखीव आहेत छान, झुमके बघा मस्त. पद्मलक्ष्मी देवी, कोणाला हे हवं असेल हा मुखवटा किंवा हा मोतीमध्ये स्क्रीनशॉट घ्या आणि व्हॉट्सअपला मेसेज करा. आठ बाय चार, लांबी आठ इंच आणि रुंदी चार इंच असं आहे. दुसरी ही मी आधी पण दाखवली लक्ष्मीपूजनच्या वेळेला, पण लक्षात घ्या त्याचं प्रत्येकाचं वर्क आहे ना वेगळं येतं, तुम्हाला हे सेम वर्क मिळणार नाही. प्रत्येक मुखवटा घेताना त्याचं आता ही अशी आहे तर नेक्स्ट टाईम काही वेगळं डिझाईन असणार, त्याचं लुक हेच असतं, फेस हाच असतो, पण हे जे वरचं डिझाईन आहे, हे कलर आहेत ते वेगळे असतात. तर ते सिलेक्टेड त्याला ऑप्शन नाही मिळणार आहे, जे अवेलेबल असेल ते देण्यात येईल. तर हे बघा हातात आता ह्याचा पिंक कलर आहे, गुलाल कलर कसा आहे, पण किती सुंदर दिसतो हा मुखवटा. नारायणी देवीचा मुखवटा आहे, आम्ही आधी पण दाखवला होता लक्ष्मीपूजनच्या वेळेस पण. हे बघा खूप सुंदर आहे.
हा पण फायबरमध्येच आहे, हा हँड पेंटेड नाही आहे. नारायणी देवी आणि हा आहे सेमच नारायणी देवी, पण हा येल्लो कलरमध्ये. आणि मागच्या दोन दिवसापूर्वीच्या व्हिडिओमध्ये पण मी दाखवले नारायणी देवीचं वेगळं रूप आहे थोडं, त्याच्यातही मी दाखवलेलं आहे, तुम्ही तो व्हिडिओही बघू शकता. तर हे झाले माझं मुखवट्यांचं कलेक्शन. तर कसं वाटलं तुम्हाला माझा व्हिडिओ? आणि हो बरं, आपल्याकडे कलश कडी पण आहे, ते कलशाला लावतात त्या कड्या पण अवेलेबल आहेत, तर कोणाला हवी असेल तर ती तुम्ही ऑर्डर करू शकता. कलश कडी म्हणजे मा कलशावर जो नारळ ठेवतो आपण त्याच्यावरती कडी ठेवायची आणि हे साईडला जे हे हात असतात त्याच्यात आपण फुलं वगैरे अशी लावू शकतो, छान गजरे वगैरे अशी लावू शकतो किंवा वरून लावू शकतो छान अशी. तुम्ही यूट्यूबवर व्हिडिओज बघू शकता की हे कसं लावायचं वगैरे, तर तुम्हाला आयडिया येईल. तर असं होतं आजचं कलेक्शन. तर पुन्हा भेटूया आपण अशाच एका व्हिडिओमध्ये. वस्त्रांचं कलेक्शन मी दाखवणार आहे नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय आणि सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. आणि ऑर्डर असेल ना तर लवकर ऑर्डर करा, ऐनवेळीच्या ऑर्डर्स आम्ही नाही घेणार, कारण का त्या पोचत नाही वेळेत आणि मग कस्टमर येईल ना दोन तीन दिवसात येईल ना असं करत बसतात, तर उगाच तो प्रेशर आम्ही घेणार नाही आहे. तर तुम्ही लवकर ऑर्डर करा, ठीक आहे. चला तर मी इथेच थांबवते.